राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पुढच्या वर्षी सरकारी शिवजयंती तिथीनुसार व्हावी, सुभाष देसाई. नांदेड शहरासह जिल्ह्यात शिवजयंती उत्साहात साजरी. आला रे आला स्वाईन फ्लू आला. देगलूर येथे खाजगी शिकवणी बंद करा, मनसेची मागणी. जिल्ह्यातील एकशे तीन गावात जलयुक्त शिवाराची एकशे तेरा कामे सुरू. आता बातमीपत्र विस्ताराने. सरकारी शिवजयंती पुढच्या वर्षी तिथीनुसारच साजरी करावी अशी मागणी शिवसेनेने केली आहे. शिवसेनेचे नेते आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी ही मागणी मुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांच्याकडे केली आहे. त्याचबरोबर तिथीप्रमाणे होणाऱ्या शिवजयंतीला सरकारी सुट्टी जाहीर करावी अशीही मागणी देसाई यांनी केली आहे. राज्यभरात आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा केला जात आहे, पण शिवसेना दरवर्षी तिथीनुसारच शिवजयंती साजरी करते. दुसरीकडे सत्तेत सहभागी नसल्याने शिवसेनेचे मंत्री सरकारी जयंतीला हजर राहणार आहेत, तर पक्षाचे नेते मात्र तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करणार आहेत. नांदेड शहरात विविध ठिकाणी तसेच देगलूर, भोकर, हिमायतनगर, कंधार अशी सर्वत्र शिवजयंती आज उत्साहात साजरी होत आहे. राज्य सरकार बदलल्यानंतर व विधानसभेवर भगवा फडकल्यानंतर ही पहिली शिवजयंती आली व शिवसैनिकांनी ही सरकारी शिवजयंती की शिवसेना मानणारी तिथीप्रमाणे शिवजयंती हा भेद न ठेवता प्रचंड उत्साहामध्ये व तरुणाईचा जोशपूर्ण सहभागाने जय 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 शिवाजी असा आसमंत दणाणून सोडणाऱ्या घोषणांनी शिवजयंती साजरी केली. मध्यरात्रीपासूनच नांदेडच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ तरुणाईची ये-जा वाढली. आज सकाळपासून बऱ्याच विशिष्ट व महत्त्वाच्या लोकांनी शिवाजी महाराजांना अभिवादन केले. एकीकडे आज नांदेडमध्ये छत्रपती शिवरायांचा गजर होत असतानाच आज नांदेडमध्ये स्वाईन फ्लू दाखल झाला आहे. देगलूरमध्ये एकाचा बळी गेला तर नांदेडला चार वर्षीय चिमुरड्याला स्वाईन फ्लू झाल्याचे स्पष्ट झाले. नांदेडच्या प्रशासनामध्ये मात्र सर्व काही अलबेल असल्याचे दिसून येत आहे. आमच्या प्रतिनिधीने बराच वेळा संपर्क साधूनही याविषयी प्रतिक्रिया व माहिती देण्यास शासकीय रुग्णालयातील सन्माननीय डॉक्टर साहेबांना वेळ मिळाला नाही वा प्रशासनातर्फे याबाबत मोठ्या स्वरूपात जनजागृती होतानाही दिसत नाही.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शहरातील बरेच ठिकाणी खासगी शिकवणीच्या नावाखाली प्रचंड प्रमाणात विद्यार्थ्यांच्या पालकांची लूट चालू आहे. कोणतीच परवानगी नसताना खासगी शिकवणी या नावाने दुकान थाटून रात्री उशिरापर्यंत शिकवणी वर्ग चालतात. त्यामुळे मुलींच्या छेडछाडीचे प्रमाणातही वाढ झाली आहे. शिकवणीचे वर्ग बंद करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका संघटक चंदू अकमवार यांनी अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन केले आहे. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा पासून प्राणांतिक उपोषणाचा इशारा मनसेतर्फे दिला आहे. शिकवणीच्या नावाखाली भरमसाठ फी घेतली जाते, ही बाब गोरगरिबांना परवडत नाही. कोणत्याही नियमाचे पालन न करता खासगी शिकवणीच्या नावाखाली लाखो रुपये फीस घेत आहेत. कोचिंग क्लासेसमधील सायकली चोरीला जातात, याची जबाबदारी शिकवणी चालक घेत नाहीत. या खासगी शिकवणीचे वर्ग पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत चालतात.
शासनाच्या नियमानुसार आयकर भरणे, विद्यार्थी संख्याचे प्रमाण ठरवणे, पार्किंगची व्यवस्था इत्यादी कोणत्याही नियमांचे पालन होत नाही. प्रशासनाने या प्रकाराकडे लक्ष देऊन शहरातील अवैध चालविण्यात येणाऱ्या खाजगी शिकवणी वर्ग बंद करावे, अन्यथा तेवीस फेब्रुवारीपासून उपोषण करण्यात येईल असे अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे निवेदन मनसे शहराध्यक्ष वैभव कुरमवार, जिल्हा सचिव श्रीकांत काळे यांनी दिले आहे. प्रत्येक गावातील पाणी टंचाई परिस्थितीवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी जलयुक्त शिवार अभियान राबविण्यात येत असून या माध्यमातून जिल्ह्यातील एकशे तीन गावांमध्ये जवळपास एकशे तेरा विविध कामे सुरू करण्यात आली आहेत. पहिल्या टप्प्यात दोनशे एकसष्ट गावे निवडण्यात आली असून टप्प्याटप्प्याने जिल्ह्यातील सर्वच गावात हे अभियान यशस्वीरित्या राबविण्यात येणार आहे. सन दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या कालावधीत ही योजना राबविण्यात येत असून येत्या पाच वर्षात जिल्ह्यातील सर्वच्या सर्व पंधराशे पंच्याहत्तर गावे जलयुक्त करण्यात येणार आहेत. एकाही गावात पाणी टंचाई निर्माण होणार नाही यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात येणार आहेत. निवडण्यात आलेल्या जवळपास संपूर्ण गावात शिवार फेरी पूर्ण झाल्याचे सांगण्यात आले. यात गावातील टंचाईबाबत फटका सोसणाऱ्या गावाला प्रथम प्राधान्य देण्यासाठी पाण्याचा उपलब्ध विविध स्रोताबाबत आढावा घेऊन कृषी विभागामार्फत पंच्याऐंशी कामे तर इतर विभागाकडून अठ्ठावीस अशी एकूण तेरा कामे करण्यात येणार आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पुढच्या वर्षी सरकारी शिवजयंती तिथीनुसार व्हावी, सुभाष देसाई. नांदेड शहरासह जिल्ह्यात शिवजयंती उत्साहात साजरी. आला रे आला स्वाईन फ्लू आला. देगलूर येथे खाजगी शिकवणी बंद करा, मनसेची मागणी. जिल्ह्यातील एकशे तीन गावात जलयुक्त शिवाराची एकशे तेरा कामे सुरू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.
बातमी तुमच्या.